बघा, आपण आता इथं वडवळ जानवळ नागनाथ बेट संजीवनी ह्या बेटावर आपण आलेलो आहेत. इथं असे सात बेट आहेत. सात बेटावर हे आपण ह्याच्या डोंगर आहे मोठा. तर ह्या डोंगरावर <clears throat> ज्या टायमाला हनुमंतराया द्रोणाचार्य दुर्नागिरी दुर्नागिरी पर्वत घेऊन जात असताना इथं सात तुकडे पडलेले आहेत. ते इथं एक संजीवनी बेट वडवळ जानवळ ही एक बेट आहे आणि इथं संजीवनी बेट म्हणल्या जातं. इथं वनस्पती बी एकदम उतरामध्ये येऊन कोणता जरी तुम्ही पाला खाल्ला तीन दिवस आणि ह्या बेटाच्या तीन प्रदक्षिणा जर केल्या, एक वरची प्रदक्षिणा ही आता आपण वरी आलेला आहेत, ही वरची प्रदक्षिणाची अशी पाऊल वाट आहे आणि एक मधली प्रदक्षिणा एक आहे. इथं बघा तुम्हाला दाखवतो. इथं अशी एक मधली प्रदक्षिणा तिथं आणि एक खाली एक प्रदक्षिणा, खाली एक अशी गाडी जाते. अशा तीन प्रदक्षिणा करून जर तुम्ही तीन दिवस इथं राहिला आणि कुठला जरी पाला खाऊन एक टाईम जेवून जर राहिला तर तुमच्या शरीरातले सगळे रोगही जाऊन वर्षभर माणसाला काहीही आजार होत नाही. असं इथल्या ह्या वनस्पतीचा गुणधर्म असा आहे. आणि आपल्याला इथं इथं लिंब भेटलेला आहे. ही लिंब असा आहे ही ही लिंबा खायला गोड आहे, जास्त कडवट नाही. हो इथं लोकांनी पानं खाल्लेले आहेत. हो नुसते तुरी आहेत, पानं वरबडून खाल्ले आहेत, नुसते का कांड्या राहिल्यात. हो का ही कांडी दाखवतो खाल्लेले. हो का तर नुसत्या कांड्या राहिल्यात, पानं काय काय खाल्लेत लोकांनी. तर ह्या लिंबाचं वैशिष्ट्य असं आहे की ही लिंब खायला असा गुळचट लागतो, आपल्या लिंबासारखा कडू लागत नाही. तर ही एवढी ही मौल्यवान वनस्पती आणि इथं ही डोंगर उतरा नक्षत्रामध्ये प्रत्येकजण येऊन इथं पाला खाऊन संजीवनी बेटावर जातात, असे इथं मुक्कामी राहतात. तर इथं एक वरी एक परत लोटांगण म्हणून एक जागा आहे. तर ही इथलं जी माहिती आहे ती मोरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आणि सांगत आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.